नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, महानगरपालिकेची निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात. चार तारखेला कोर्टाचा निकाल आहे, त्यानंतर झाल्या तर मे एंड किंवा जून फर्स्ट वीक, नाही तर मग दिवाळी, अशा सर्व गणित असताना निवडणुकांची तयारी करण्यासाठी सर्वच पक्षांनी कंबर कसलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये काॅंग्रेस पक्षाने आघाडी घेतलेली आहे आणि त्यांनी आता कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची पहिली बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी निरीक्षक म्हणून अविनाश बागवे यांची निवड केलेली आहे, तर राजेंद्र भुतडा यांची सहनिरीक्षक म्हणून निवड केलेली आहे. आजची ही बैठक यामध्ये जे पदाधिकारी आले, शहराध्यक्ष आहेत किंवा इतर सर्व पदाधिकारी आहेत, यांचं काय म्हणणं आहे, काय मनोगत आहे, त्यांची काय इच्छा आहे, हे बघण्यासाठी आता आपण जाऊयात या बैठकीमध्ये.
तसंच या ठिकाणी युवक काँग्रेसचे अध्यक्ष या ठिकाणी मी प्रियंका मंडळी या ठिकाणी राजाभाऊ साठे यांना विनंती करेल की त्यांनी ताई, माजी आमदार दीप्तीताई चौधरी, प्राची दुधाने, त्याच्यानंतर सौरभ आमराळे या सर्वांचं मी शिवाजीनगर मतदारसंघातर्फे सहर्ष स्वागत करतो.
हॅलो. पुणे शहरातील आठी मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी शहर अध्यक्ष अरविंदजी शिंदे यांनी काही कमिटी नेमलेली आहे. मतदारसंघाच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि मला वाटतं येणाऱ्या पुणे मनपा निवडणुकीत अविनाश दादासारखे डॅशिंग आणि युवकांचे सगळे प्रश्न जाणणारे निरीक्षक लाभल्यामुळं शिवाजीनगर मतदारसंघात नक्कीच तुमच्या निरीक्षकाच्या नेतृत्वाखाली आम्ही योग्य ते उमेदवार निवडून देण्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करताल आणि या प्र या मेळाव्यासाठी आपले शिवाजीनगर मतदारसंघाचे नेते दीप्ती दीप्तीताई चौधरी तसेच दत्ताबापू भैरट, पुणे शहराचे युवकांचे अध्यक्ष सौरभ अमराळे साहेब तसेच सर्व मतदारसंघाचे.
शिवाजीनगरचे निरीक्षक म्हणून अविनाशजी बागवे यांची निवड केलेली आहे व त्यांच्यासाठी सहनिरीक्षक म्हणून राजेंद्रजी भुतडा यांची नियुक्ती केलेली आहे. यांच्या माध्यमातून येणारी महानगरपालिका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस व आपले निरीक्षक यांच्या माध्यमातून आपल्याला इलेक्शनला सामोरे जायचं आहे. दिवा साहेब, आमचे मार्गदर्शक पवळे सर, आमचे अध्यक्ष मदारेताई, खडकीचे ब्लॉक अध्यक्ष भरतसिंग ठाकूर सर, आपण येणारी महानगरपालिका कशा पद्धतीने निवडून आपले नगरसेवक आणायचे आणि आपल्याला कसं सामोरे जायचंय याच्यासाठीची खरं तर ही मीटिंग आपण ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला दीप्तीताई आणि अरविंदजी शिंदे आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत. अशी ट्रान्सफर, तशी ट्रान्सफर किंवा काय, हा वेगळा आता हा मुद्दाच नाही. झालं ते गेलं, सगळं संपलं. येणारी महानगरपालिका कशा पद्धतीने लढवायची याच्यासाठीची ही मीटिंग आहे.
की आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी सज्ज राहावं, सर्वांनी सुरुवात करावी, यासाठी आपण या ठिकाणी सर्वांना बोलवलेलं आहे. आपल्या सर्वांच्या आदरणीय नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी, आपले नेते राहुलजी गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना भारत जोडो यात्रा जी राहुलजींनी काढली त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला मागच्या इलेक्शनला झाला, खासदारकीला. आणि खरोखरच राहुलजी जे काम करतायत, अक्षरशः रात्रीचा दिवस म्हणजे पूर्ण दिवस त्यांनी पक्षासाठी ते देत असतात. त्यामुळे त्यांना पाहून आता नवीन जी ऊर्जा आपल्या पक्षामध्ये आलेली आहे, हर्षवर्धनजी सपकाळ साहेब आपले नेते किंवा आपले अध्यक्ष म्हणून आता त्यांची निवड झालेली आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना एकच सांगेन की आपण सर्वांनी त्यांच्याकडे पहा आणि प्रेरणा घ्या थोडीशी.
खरं तर बरीचशी चर्चा झाली, अनेक लोकांनी त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली, काही लोकांनी विचार व्यक्त केले, स्वबळाचा नारा घेतला, काही लोकांनी की आपण ही आढावा बैठक कशासाठी घेतोय, पक्षाची नेमकं उद्दिष्ट काय याच्यावर चर्चा झाली, अल्पसंख्याकांच्या याच्यावर चर्चा आली, बऱ्याचशा गोष्टींवर चर्चा आली.
परंतु माझी अशी आता निरीक्षक म्हणून पहिलीच बैठक आहे, त्यामुळे पहिल्याच बैठकीत काय भरपूर काय बोलणार नाही, फक्त तुमचं ऐकून घेण्याची त्या ठिकाणी मानसिकता आमची आहे.
अविनाश बागवेंनी तो आपल्याला सर्व विषय सांगितला, मी परत त्या खोलामध्ये जात नाही. पण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने आपल्याला एक उपक्रम दिला आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी आपण अगोदरपासून सुरू केली पाहिजे. त्यासाठी आणि परत एकदा आपल्याला सांगतो की ज्या वेळेला आपण एखादा निरीक्षक नेमतो तो तो दुसऱ्या मतदारसंघातलाच का नेमतो? कारण अविनाश बागवे जेवढ्या परखडपणे इथं तुमच्याकडे बोलले तेवढ्या परखडपणे त्यांना त्यांच्या मतदारामध्ये मतदारसंघात बोलता येत नाही.
शिवाजीनगर मतदारसंघामध्ये निरीक्षक अविनाशदादा बागवे हे उपस्थित राहिलेले, माजी आमदार दीप्तीताई चौधरी उपस्थित राहिलेले आहेत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, स्नेह भोजनाची व्यवस्था केलेली, आपण सर्वांनी भोजन केल्याशिवाय जाऊ नये. भोजनाचा स्वाद घ्यावा.
नमस्कार. आज शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात कार्यकर्ता आढावा बैठक सुरू होणार होती आणि ती झालेली आहे. ह्या मीटिंगसाठी पुणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे यांनी निरीक्षक म्हणून अविनाशदादा बागवे यांचे निवड केलेली, त्यांच्या निरीक्षणाखाली आज मीटिंग झालेली. या मीटिंगमध्ये कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि येणाऱ्या महानगरपालिकेत आपण कसं कार्य करावं, निवडणूक लढावं, सामोरं जावं यासाठी ह्या बैठकीचं नियोजन केलं आहे. इथून पुढं होणाऱ्या बैठकी या प्रभागनिहाय, वार्डनिहाय बैठकी होणार आहे. या सर्व बैठकीला अविनाश बागवे हे स्वतः उपस्थित राहून कार्यकर्त्यांचं मन जाणून येणाऱ्या कॉर्पोरेशनसाठी ही तयारीची बैठक झालेली आहे. धन्यवाद.
मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातनं आता नुकतीच जी विधानसभा निवडणूक झाली या मध्ये काँग्रेस पक्षातर्फे किंवा महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळालेल्याने निवडणूक लढवलेले दत्ताबापू बहिरट आपल्याबरोबर आहेत, जे महानगरपालिकेच्या निवडणुकीवर संपूर्ण लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्या पक्षाची भूमिका आणि आता कार्यकर्त्यांमधला जो त्यांच्यासाठीचा निरोप आहे यासाठी आढावा बैठका आता सुरू झालेल्या आहेत, जी शिवाजीनगरमध्ये पहिल्यांदा झालेली आहे. या बैठकीचा उद्देश काय आणि काय निरोप देऊ शकताय तुम्ही कार्यकर्त्यांना असेल किंवा तुमच्या मतदारांना जे आमच्या चॅनलच्या माध्यमातून बघत आहात?
आता आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय आदरणीय सपकाळ साहेब आणि आमच्या शहराचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे यांच्या आदेशानुसार येणारी महानगरपालिका निवडणूक जी आहे त्याची पूर्वतयारी आमची ऑलरेडी झालेली असली तरीसुद्धा सगळ्या इच्छुक उमेदवारांचं मत किंवा आपल्या कार्यकर्त्यांचं मत आणि तशा संदर्भातली आपली काय भूमिका ठेवायची, आपल्याला कशा पद्धतीने ह्याला सामोरे जायचं आहे. इलेक्शन जरी कधीही होणार असतील, ते दोन महिन्याने होतील, एक महिन्याने होईल किंवा सहा महिने होईल किंवा पुढच्या वर्षी होतील, पण आम्ही आमचे कार्यकर्ते ह्या नात्यानं ह्या इलेक्शनला कुठल्याही पद्धतीने आपली जी तयारी आहे ती सक्षमपणे तयार करून आम्ही ह्याला सामोरे जात आहोत. आजची जी बैठक आहे त्याच्यासाठी आम्हाला महाराष्ट्र प्रदेशकडनं आमच्या शिवाजीनगर मतदारसंघासाठी आदरणीय आमचे माजी नगरसेवक अविनाशजी बागवे यांना निरीक्षक म्हणून नेमलेलं आहे. सहनिरीक्षक म्हणून राजेंद्रजी भुतोडा यांना नेमलेलं आहे. आता मी असेल, आमच्या दीप्तीताई चौधरी असतील, आमचे निरीक्षक असतील, आमच्या शहराचे अध्यक्ष असतील, आम्ही एक संघ या शिवाजीनगरमध्ये लक्ष घालून कार्यकर्त्यांची जी काही व्यवस्था आहे, जे काही त्यांचे प्रश्न आहेत, हे सगळं जाणून घेऊन इच्छुकांची एक आम्ही लिस्ट आम्ही तयार केलेली आहे. महानगरपालिकेमध्ये शिवाजीनगरमध्ये सर्वात जास्त उमेदवारांचं लक्ष आहे की ज्याच्यामध्ये सक्षमपणे उमेदवार लढू शकतील अशांची यादी खूप मोठी आहे. आम्हाला उलट ह्या सगळ्या संदर्भात आता दमछाक होणार आहे की कुणाला तिकीट द्यायचं किंवा काय व्हायचं, पण आम्ही आता सुचवलेलं आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही सगळी तयारी जी आहे ती आमच्या निरीक्षकांसमोर मांडा. निरीक्षक ह्याच्यामध्ये सर्व तो निर्णय घेणार आहेत, त्यांचा परफॉर्मन्स बघणार आहेत आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आम्हाला निश्चित निरीक्षकांच्या माध्यमातून, आमच्या शहराध्यक्षांच्या माध्यमातून आम्हाला महानगरपालिकेमध्ये शिवाजीनगरमधून जास्तीत जास्त नगरसेवक म्हणून आम्हाला मिळतील अशी अपेक्षा आहे.
मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाच्या महापालिका निवडणुकांसाठी निरीक्षक म्हणून जे यांची निवड झालेली आहे आणि जे आत्तापासूनच मतदारसंघावर लक्ष ठेवणारे ते अविनाश दादा बागवे आपल्याबरोबर आहेत. निरीक्षक म्हणून तुमची निवड तर झालेलीच आहे आणि तुम्ही पहिला कार्यक्रम म्हणजे अजून निवडणुका जाहीर पण झालेल्या नाहीत किंवा त्या संदर्भात नक्की काय परिस्थिती आहे ती तर सांगता येणार नाहीये, मात्र काँग्रेस पक्षाने आधीपासून जी तयारी सुरू केलेली आहे ह्या मागचा उद्देश काय आहे, कार्यकर्त्यांसाठी तुम्ही काय प्लॅनिंग करताय आणि मतदारांसाठी तुम्ही काय नियोजन करत आहात?
वास्तविक पाहता आमचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी आदेश दिलेत की या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्वांनी त्या ठिकाणी कामकाज चालू करायचं आहे आणि याच्या अनुषंगाने पक्ष बांधणी असेल, इच्छुक उमेदवारांची पडताळणी असेल, कुठल्या भागात आपले किती ताकद आहे त्याची त्या ठिकाणी आपण अवलोकन केलं पाहिजे. आपल्या बी एल एस कुठं नेमले गेलेले आहेत, आपली कमिट्या कुठं झाल्या आहेत, या सगळ्यांची पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी मतदारसंघ निहाय, प्रभाग निहाय, वॉर्ड निहाय या ठिकाणी बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आता आज हा शिवाजीनगर मतदारसंघाचा प्रथम मेळावा झाला, त्याच्या माध्यमातून प्रत्येक आता प्रभागनिहाय बैठका होतील, त्या ठिकाणी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वॉर्डनिहाय बैठका होतील आणि याच्या माध्यमातून सर्व पक्षाचा त्या ठिकाणी लेखाजोखा मांडला जाईल. त्या भागातले स्थानिक प्रश्न काय आहेत, त्या भागांच्या प्रश्नासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, पक्षाच्या माध्यमातून काय अपेक्षा आहेत, कुठला कार्यकर्ता सक्षम आहे, कुठल्या भागात माजी नगरसेवक आहेत, कुठल्या भागात पदे, या सगळ्यांचा लेखाजोखा होऊन त्या ठिकाणी पक्षाची त्या ठिकाणी पूर्ण तयारी केली आहे. आणि मला खात्री आहे की शिवाजीनगर मतदारसंघ कॅन्टोन्मेंट मतदारसंघाप्रमाणे शिवाजीनगर मतदारसंघ जास्तीत जास्त नगरसेवक या ठिकाणी निवडून आणून काँग्रेस पक्षाला ताकद देण्याचं काम करेल आणि महानगरपालिकेमध्ये खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये पक्षाचा आवाज त्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी, लोकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जास्तीत जास्त नगरसेवक काँग्रेस पक्ष जातील एवढी या ठिकाणी आम्हाला खात्री आहे.
मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात काँग्रेस पक्षाने आपली तयारी जी आहे ही सुरू केलेली आहे. त्याचीच पहिली बैठक जी आहे, आढावा बैठक जी आहे ही शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाची घेण्यात आलेली आहे. या आढावा बैठकीमध्ये पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष आपल्याबरोबर आहे अरविंद भाऊ शिंदे. अरविंद भाऊ नमस्कार. आता ह्या जे आढावा बैठक तुम्ही घेतलेली आहे मतदारसंघानुसार, आता शिवाजीनगरची जी बैठक आहे, काय उद्देश आहे तुमचा आणि कश-, काय प्लॅनिंग करताय? कार्यकर्त्यांमध्ये जो थोडाफार डलनेस आलाय हे तुम्ही वरनं सांगितलं गेलं होतं, त्याबद्दल आता काय उपाययोजना तुम्ही करताय?
हे बघा, लोकशाहीमधल्या संविधानाची निवडणूक ही प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. गेल्या विधानसभेमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल की एवढा घोळ भारतीय जनता पक्षाने आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी मतदार याद्यापासून ते ई व्ही एमपर्यंत केलेलं आहे. पण निवडणूक काँग्रेस सदैव तयार राहते. आम्ही आता जी सुरुवात केली या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये दत्ताभाऊ बहिरट, दीप्तीताई चौधरी जरी असले तरी आम्ही निरीक्षक अविनाश बागवे, एक सिनियर नगरसेवक, अभ्यासू नगरसेवक ह्यांना आम्ही शिवाजीनगर मतदारसंघामध्ये नेमलं आहे. हे ह्यासाठी नेमलं की त्यांचा महानगरपालिकेचे दांडगा अनुभव आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवार कसा तयार झाला पाहिजे, निवडणुकीला कसं सामोरे गेलं पाहिजे यासाठी आणि सक्षम उमेदवारांची आयडेंटिफिकेशन ही सुद्धा आत्तापासून आम्ही तयारी केली आहे. आणि कोर्टामध्ये जे काही विलंब लागला जातोय विनाकारण, तो विलंब जोपर्यंत लागेल तोपर्यंत लागेल, पण ज्या दिवशी निवडणुका जाहीर होतील त्या दिवशी काँग्रेस पक्ष प्रत्येक प्रभागामध्ये सक्षम उमेदवारासकट तयार राहील.
मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका असतील किंवा त्या संदर्भातील सर्व घडामोडी ज्या आहेत ह्या बघण्यासाठी आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हो, आणि आपल्या मित्रांना पाठवा. तुमच्याही काही प्रश्न असतील, तुमच्या काही समस्या असतील, कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आपण त्या पक्ष प्रमुखांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यामुळं आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.